काल Mumbai विद्यापीठाची निवडणूक पार पडली, सिनेट निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये उद्धव Balasaheb Thackeray यांच्या युवा सेनेचं जे कॅन्डिडेट होते ते 10पैकी 10 निवडून आले आणि तिथं ABVP ABVP ह्या भाजप पुरस्कृत किंवा RSS पुरस्कृत जी विद्यार्थी संघटना होती त्या 10च्या 10 सीटांचा त्यांच्या पराभव झाला आणि uddhav Thackeray यांच्या युवा सेनेचा, Aditya Thackeray यांच्या युवा सेनेचा मोठा दणदणीत विजय झाला. लोकसभेनंतर झालेली ही एक निवडणूक, लोकसभा निवडणुकीत सुद्धा mahavikas aaghadi चा हा परफॉर्मन्स हा बेस्ट राहिला. त्यानंतर महायुती गेल्या कित्येक दिवसापासून, म्हणजे ज्यावेळी शिंदेंनी शिवसेनेतून बंड केलं, मूळ शिवसेनेतून, आणि त्यांनी नवीन पक्ष जो त्यांनाच मूळ शिवसेना असं घोषित केलं निवडणूक आयोगानं, असं असलं तरीही महाराष्ट्रात कुठंही जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. कोर्टानं त्यांना परवानगी दिलेली नाही आहे आणि कोर्ट हे काय आहे हे आपल्याला माहितीच आहे. गणपतीच्या सीझनमध्ये आपल्याला ते कळालेलंच आहे, कोर्ट कुठून चालतं ते. त्याचवेळी Mumbai सिनेटची निवडणूक होणे, Mumbai विद्यापीठाच्या सिनेटची जी निवडणूक झाली ती होणं न होणं किंवा ती देखील टाळण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात करण्यात आला. न्यायालयात जाऊन त्याला स्टे घेण्यात आला. त्यानंतर ज्यावेळी मतदान झालं, न्यायालयानं हे सगळं डावललं आणि सिनेटची निवडणूक घ्याच असं सांगितलं. त्यानंतर सुद्धा त्या मतमोजणीला स्टे लावण्याचा प्रयत्न भाजपाकडून किंवा अभाविपकडून झाला, तरीसुद्धा कोर्टानं कुठंतरी एक बाजू ऐकली असावी आणि मतमोजणी झालीच पाहिजे अशा पद्धतीचा निकाल दिला आणि दणदणीत असा युवासेनेचा, ठाकरेंचा विजय झाला. ठाकरे असं म्हणावं लागतं कारण yuvasena आणि शिवसेना मूळ पक्ष हा निवडणूक आयोगानं त्यांना दिला असला तरी Mumbai विद्यापीठाच्या सिनेट बॉडीवरती जे लोक निवडून आले, 5 खुले होते आणि 5 आरक्षित जागांवरून, राखीव जागांवरून निवडून आले, हे सर्व लोक निवडून आलेले हे ठाकरे यांच्या युवासेनेचे आहेत. Aditya Thackeray, uddhav Thackeray आणि जी काही शिवसेना आहे ठाकरेंची, त्या आता त्या शिवसेनेला नावसुद्धा आहे की शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray यांची ताकद जी आहे ती दिसून आली. ताकद असं अशासाठी म्हणावं लागतं की सिनेट विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत फार काही मतदान नसतं.
कमीच असतं, रजिस्टर केलेल्या लोकांनाच तिथं मतदान करता येतं. अनेक मात्र हे सगळे मतदार जे असतात हे पदवीधर असतात, सुशिक्षित असतात आणि चार बुकं शिकलेली अशी लोकं असतात आणि त्यांनी कुठंतरी शिंदे, भाजप आणि RSS यांना कुठंतरी त्यांनी नाकारलेलं आहे आणि मोठ्या फरकानं त्यांनी युवासेनेला निवडून दिलेलं आहे, शिवसेनेला निवडून दिलेलं आहे. शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जायची भूमिका घेतल्यानंतर ठाकरेंनी ही जी जेव्हा भूमिका घेतली त्यावेळी त्यांच्यावर अनेकांनी त्यांच्या बाजूच्या किंवा भाजपच्या लोकांनी टीका केली की शिवसेनेने हिंदुत्व सोडलं. पण उद्धव ठाकरेंनी उत्तर देताना सांगितलं होतं की आमचं हिंदुत्व हे हाताला काम देणार आहे, रोजगाराच्या गोष्टी करणार आहे आणि जाती धर्मात भेद करणार नाही, तर शेंडी जानव्याचं आमचं हिंदुत्व काही नाही याचं उघडपणे सांगणारे एकमेव uddhav Thackeray होते. आणि उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेचं कुठंतरी सुशिक्षित लोकांनी स्वागत केलेलं आहे. Aditya ठाकरेंच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि हे 13,000 जे काही मतदार असतील ह्यातून मोठ्या प्रमाणात मतदान हे युवासेनेला झालं, दहाच्या दहाही लोक निवडून आले. हा जर कालचा निकाल पाहिला तर राज्यातील अनेक निवडणुका का होत नाहीत किंवा का ह्यांना स्टे दिला जातो ह्याची कारणं कालच स्पष्ट झाली असतील. कारण महाविकास आघाडीला ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, स्थानिक पातळीवर सर्वत्र मोठी सहानुभूती आहे आणि उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला जो काही 2.5-3 वर्षाचा पिरियड मिळाला होता त्या काळात, कोरोना काळात महाराष्ट्रात अत्यंत चांगलं काम झालेलं आहे. याच्यावरती कुठंतरी शिक्कामोर्तब होईल आणि uddhav Thackeray ह्या जर स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका ह्या जर ताब्यात आल्या तर उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल किंवा महाविकास आघाडीची ताकद वाढेल. ह्या दृष्टीनं कुठं देखील ह्या निवडणुका होऊच द्यायच्या नाहीत असा हा ह्या सरकारचा डाव आहे. त्यामुळं ही जी चपराक आहे ती काल लागली आणि ती सुशिक्षित लोकांनी लावली आणि तरुण लोकांनी लावली. तरुण लोक आणि सुशिक्षित लोक हे कुठंतरी भाजपाच्या ह्या हुकुमशाहीच्या प्रवृत्तीविरोधात, ED, CBI अशा काही तपास यंत्रणा असतात त्यांच्या विरोधात आहेत आणि विरोधी पक्षांना कुठंतरी साथ देताना योग्यरित्या दिसले. त्यामुळेच ह्या सर्व निवडणुका घेत नाहीत का अशा पद्धतीची शंका येते. आणि काल एक स्पष्ट झालं की Balasaheb Thackeray जेव्हा होते तेव्हा ते म्हणायचे की Mumbai त शिवसेना आहे, Mumbai त शिवसेना आहे. म्हणजे ते एका भाषणात म्हणाले होते की विधान भवन Mumbai त आहे आणि Mumbai त शिवसेना आहे. पण आता Mumbai त शिवसेना आहे पण शिवसेना कोणाची असा प्रश्न देखील उपप्रश्न तयार झालेला आहे त्यामध्ये. मग ही शिवसेना ठाकरेंची आहे आणि Mumbai ठाकरेंचीच झाली असं काल कुठंतरी शिक्कामोर्तब झालं. या सिनेट निवडणुकीत मतदारांचा स्पष्ट कौल हा शिवसेनेला उद्धव ठाकरेंच्या मिळाला. तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकीतून कुठंतरी मतदारांचं जे मतदारांचा जो एक कल आहे तो कुठेतरी महाविकास आघाडीच्या बाजूनं, शिवसेनेच्या बाजूनं आणि uddhav Thackeray, आदित्य ठाकरेंच्या बाजूनं आहे असं तुम्हाला वाटतं काय? तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. Thank you, धन्यवाद.